Good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Trigonometry हा इंटरेस्टिंग लेसन की जो खूप जणांना अवघड वाटतो, पण हा लेसन जर तुम्ही माझ्यासोबत अभ्यास कराल तर तुम्हाला याचे आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे, कारण की आपण Trigonometry अगदी डिटेलमध्ये आणि खूप इंटरेस्टिंग ट्रिक्सद्वारे समजून घेत आहोत. तर आपण स्टार्ट केलं आहे तुमचा practice set eight point two की जो तुमचा शेवटचा प्रॅक्टिस सेट आहे. त्यानंतर आपला प्रॉब्लेम सेट स्टार्ट होणार आहे. मग क्वेश्चन नंबर वन जो आहे तो तुमचा भला मोठा हा टेबल दिलेला आहे बघा, दिसतोय तुम्हाला हा टेबल? क्वेश्चन नंबर वन मध्ये या टेबलमध्ये फक्त तुम्हाला छोटा टेबल दिसतोय, पण नाही, याच्यामध्ये नऊ सब क्वेश्चन्स आपल्याला दिलेले आहे. याच्यामधले आपले one two three four five five जे क्वेश्चन्स आहे ते ऑलरेडी झालेले आहे, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहे. आता पुढचे क्वेश्चन्स आज आपण इथे बघणार आहोत. आता ह्या टेबलमध्ये पुढचा एक क्वेश्चन बघा, टॅन अपॉन थिटाची व्हॅल्यू काय दिलेली आहे, ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटी. मग त्याच्यावरून तुम्हाला साइन थिटा आणि कॉस थिटा कसं काढायचं हे मी समजावून सांगते. तर चला समजून घेऊया. तर इथे आपल्याला दिलेला आहे टॅन थिटा. टॅन थिटा काय दिलेला आहे, twenty one twenty one upon twenty ही व्हॅल्यू दिलेली आहे. मग आता टॅन थिटा दिले, मग टॅन थिटाचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. कुठला फॉर्म्युला यूज करायचा आहे आपल्याला इथे, tan theta is equal to, formula माहिती तुम्हाला, sine theta upon cos theta, हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. Tan theta is equal to sine theta upon cos theta. पण टॅन थिटाची व्हॅल्यू ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे किती, ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटी. म्हणून मी काय केलं, ही टॅन थिटाची व्हॅल्यू टॅन थिटा थिटा लिहिण्याऐवजी ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटी अशी लिहून घेतली. ठीक आहे. मग आता इथे काय झालं तुमचं, sine theta upon cos theta पण लिहून घेतलं. आपण जर इथे क्रॉस मल्टिप्लाय केलं, साइन थिटासाठी आपण ही जर व्हॅल्यू काढली, हं आपल्याला साइन थिटासाठी इक्वेशन तयार करायचं आहे. समजा काय करायचं आपल्याला, साइन थिटासाठी इक्वेशन तयार करायचंय. मग साइन थिटा जर आपण असाच असा ठेवला, हा ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटी पण असाच असा ठेवला, हा कॉस थिटा काय आहे बाळांनो, इकडे डिव्हाइडला आहे, डिवायडेशन म्हणजे भागाकाराला आहे. इकडे जाताना काय होईल, तो मल्टिप्लायला जाणार आहे. हा इकडे खाली आहे, इकडे जाताना तो काय होईल, वरती जाईल, म्हणजे कॉस थिटा, म्हणजे twenty one upon twenty cos theta. ही साइन थिटाची व्हॅल्यू आपण काय केली इथे तयार केलेली आहे. मग आपल्याकडे अजून एक दुसरा फॉर्म्युला आहे. कुठला फॉर्म्युला आहे सांग, आठवतंय का तुम्हाला? आपण ह्या टेबलला सगळीकडे एक दोनच फॉर्म्युले यूज केलेले आहेत. कुठले फॉर्म्युले, sine square theta plus cos square theta is equal to one आणि tan theta is equal to sine theta upon cos theta. हे दोनच फॉर्म्युले आपण ह्या टेबलमध्ये पूर्ण यूज केलेले आहे. मग आपल्याला दुसरा formula sine square theta plus cos square theta is equal to one हा फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे. मग आता बघा बाळांनो, ह्या साइन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू आपण इथे टाकू शकतो. साइन थिटाची व्हॅल्यू काय आहे, ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटी. ठीक आहे, मग आपल्याला याचा स्क्वेअर करावा लागणार आहे, ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटीचा स्क्वेअर, हा झाला साइन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू, प्लस Cos square theta is equal to one. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ट्वेंटी वनचा स्क्वेअर काय आहे. बघा, इथे फक्त एवढंच नाही करायचं आपल्याला, ह्या कॉस थिटा पण आपलं ॲड करायचं आहे, ते पण इथे ॲड करायचं, त्याचा पण तुम्हाला इथे स्क्वेअर हा करावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला in short twenty one upon twenty cos थिटाचा square इथे करावा लागणार आहे. मग ट्वेंटी वनचा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे काय आहे, four hundred and forty one. ट्वेंटीचा square काय आहे रे, ट्वेंटीचा स्क्वेअर आहे फोर हंड्रेड आणि कॉस थिटाचा स्क्वेअर काय येईल तुमचा, कॉस स्क्वेअर थिटा काय येईल, कॉस स्क्वेअर थिटा येणार आहे. प्लस काय आहे, cos square theta is equal to one. आता हे एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करणार, इथे तुम्हाला लाईक टर्म्स इथे, इथे पण कॉस स्क्वेअर थिटा, इथे पण कॉस स्क्वेअर थिटा. मग आपण हा फोर हंड्रेडने याला काय करू, मल्टिप्लाय करू शकतो. ठीक आहे, मग four hundred and forty one cos square theta plus हा फोर हंड्रेड वरती जाणार आहे कारण लाईक लाईक टर्म्स आहे म्हणून four hundred cos square theta हां upon four hundred as it is. हे काय केलं मी तुमच्या लक्षात आलं का? हा फोर हे लाईक टर्म्स असल्यामुळे हा जो फोर हंड्रेड आहे ह्या फोर हंड्रेडने आपण याला मल्टिप्लाय करू शकतो. फोर हंड्रेड इथे जाईल आणि अपॉन वन घेतला, अपॉन वन जर घेतला तर काय होईल तुमचा, या फोर हंड्रेडने आपण याला मल्टिप्लाय केल्यानंतर four hundred cos square theta होईल आणि हा आपला जो डिनॉमिनेटर आहे तो ॲज it is राहील, is equal to one. ठीक आहे, मग आता four hundred and forty one plus four hundred काय होणार आहे तुमचं रे बाळांनो, eight hundred and forty one होणार आहे. Cos square theta upon four hundred हां upon four hundred is equal to one. आता आपल्याला फाइंड करायची आहे कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू. आता ह्या कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू कशी फाइंड करणार आहे, हा कॉस स्क्वेअर थिटा मी इथे लिहून घेतला, हा वन ॲज is, हा एट फोर्टी वन काय आहे वरती आहे, तो काय होईल इथे जाताना खाली जाणार आहे आणि हा फोर हंड्रेड काय आहे इकडे डिव्हाइडला, इकडे जाताना मल्टिप्लायला होणार आहे. आणि वनने जर कुठल्याही संख्येला मल्टिप्लाय केलं तर आन्सर तुमचं काय येणार आहे, वनच येणार आहे. म्हणजे इथे मायनस नाही करायचंय कारण हा इकडे ह्या दोघांमध्ये कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं चिन्ह आहे, म्हणून हा eight hundred and forty one इथे मल्टिप्लाय आहे, हा इकडे डिव्हाइडला जाईल, हा फोर हंड्रेड इकडे डिव्हाइड आहे तो मल्टिप्लायला तिकडे जाणार आहे. हे तुम्हाला I think clear झालं असेल. मग कॉस स्क्वेअर थिटा काय येईल तुमचं, four hundred upon eight forty one. मग आता काय करावं लागेल, दोघांचं स्क्वेअर रूट घ्यावं घ्यावं लागणार आहे. Taking square root of both side. Okay, taking square root of both side, दोन्ही बाजूंचं तुम्हाला वर्गमूळ घ्यावं लागणार आहे. मग आता दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतल्यानंतर कॉस स्क्वेअर थिटाचं काय येईल तुमचं, कॉस थिटा येईल, फोर हंड्रेड ट्वेंटीचं आहे. Eight hundred and forty one कशाचं माहिती आहे तुम्हाला, हां तुम्ही जर स्क्वेअर रूट काढलं तर ट्वेंटी नाईनचं फो स्क्वेअर रूट आहे eight hundred and forty one. तुम्हाला असं वाटत असेल तर इथे काढून बघा आपल्या झोपडी आणि खिडकी पद्धतीने, हां या ट्रिकने ट्वेंटी नाईनचा स्क्वेअर. ओके, मग ह्या तिघांचा गुणाकार केला, नाईन टू जा एटीन, एटीन टू जा thirty six, nine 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 जा एटी वन आणि टू टू जा फोर, आणि याच्या खाली आपण जर थर्टी सिक्स लिहिले, ही ट्रिक तुम्हाला सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे, ओके, आलं का eight hundred and forty one? कशाचा स्क्वेअर आहे? ट्वेंटी नाईनचा. मी ट्रिकने सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे फायनली आपल्याला इथे कॉस थिटाची व्हॅल्यू मिळालेली आहे. म्हणजे आपण टॅन थिटा दिलेलं होतं, फाइंड काय करायला लावलं तुम्हाला? Cos theta. Find काय करायला लावलं तुम्हाला? Sine theta. आता राहिलं काय? कॉस थिटा मिळालेला आहे. आता साइन थिटाची व्हॅल्यू आपण इथे फाइंड करणार आहोत. मग आता इथे इक्वेशन ऑलरेडी लिहिलेलं आहे, sine theta is equal to twenty one upon twenty cos theta. मग हेच आपण इक्वेशन इथे कॅरी करूया. Okay, sine theta is equal to twenty one upon twenty cos theta. इथे फक्त कॉस थिटाची व्हॅल्यू पुट करूया, म्हणजे साइन थिटा मिळून जाईल. मग आता इथे कुठलंच चिन्ह नाही, म्हणजे तुम्ही काय समजायचं, इथे मल्टिप्लायचं चिन्ह आहे. कॉस थिटाची व्हॅल्यू काय आली तुमची? कॉस थिटाची व्हॅल्यू आहे ट्वेंटी अपॉन ट्वेंटी नाईन. ही व्हॅल्यू आपण काय केलं, ह्या कॉस थिटाच्या जागी आपण इथे टाकलं. मग ट्वेंटी ट्वेंटी काय झाले तुमचे? कॅन्सल झाले. म्हणजे साइन थिटाची व्हॅल्यू काय आली बाळांनो इथे? Twenty one upon twenty nine ही आलेली आहे साइन थिटाची व्हॅल्यू. म्हणजे किती छान दोन किंवा तीन मार्काचं हे उदाहरण तुम्हाला इथे विचारलं होतं की टॅन थिटाची व्हॅल्यू दिली, त्याच्यावरून तुम्हाला साइन आणि कॉस काढायचं होतं. मग आपण टॅन थिटा दिलंय म्हणून टॅन थिटाचा फॉर्म्युला पहिले यूज केला, त्याच्यावरून तुम्ही अशा पद्धतीने लिहून घेतल्यानंतर साइन थिटासाठी इक्वेशन तयार केलं, जेणेकरून मला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. हे साइन थिटा इकडे ठेवलं आणि बाकीचे जे आहे ट्वेंटी वन अपॉन ट्वेंटी हा कॉस थिटा इकडे डिव्हाइड होता, इकडे मल्टिप्लायला केला. मग हा फॉर्म्युला लिहिला, या फॉर्म्युलामध्ये मी अशा पद्धतीने किमती टाकल्या आणि किमती टाकल्यानंतर त्याचं स्क्वेअर रूट घेतलं आणि मग मला कॉस थिटाही मिळाला आणि साइन थिटासुद्धा मिळालेला आहे. एक्झाम्पल समजलं का? खूप छान आणि इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. ज्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्समध्ये इंटरेस्ट नसेल त्यांना सुद्धा इंटरेस्ट निर्माण होईल जर अशा पद्धतीचे सोपे उदाहरणं असतील तर. स्टुडंट, नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे? टॅन थिटाची व्हॅल्यू परत आपल्याला एट अपॉन फिफ्टीन दिलेली आहे. हां, हे झालं तुमचं फाईव्ह सिक्स सेवन नंबरचं एक्झाम्पल आहे. सेवन नंतर एट आणि नाईन. ठीक आहे, सिम्पल आहे. त्या जसं अगोदरचं एक्झाम्पल सॉल्व्ह केलं त्याच पद्धतीने आपल्याला हे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह करायचं आहे. टॅन थिटाची व्हॅल्यू जी आहे ती एट अपॉन फिफ्टीन दिलेली आहे. किती दिलेली आहे? Eight upon fifteen. आणि त्याच्यावरून फाइंड काय करायचं तुम्हाला? साइन थिटा आणि कॉस थिटा या व्हॅल्यूज काय करायच्या आहेत तुम्हाला इथे फाइंड करायचे आहे. हे काय आहे? टू फाइंड, ह्या व्हॅल्यू इथे फाइंड करायचं आहे आणि इथून आपण सोल्युशन स्टार्ट करणार आहे. आता सोल्युशन स्टार्ट करायला तुम्हाला डोकं जास्त लावण्याची गरजच नाहीये. टॅन थिटा दिलाय म्हणजे फॉर्म्युला कुठला यूज करणार? टॅन थिटाचा फॉर्म्युला यूज करणार. टॅन थिटाची व्हॅल्यू एट अपॉन फिफ्टी दिलेली आहे, मग टेन टॅन थिटाची व्हॅल्यू मी एट अपॉन फिफ्टीन लिहून घेतली. मग टॅन थिटा दिले म्हणून मी सगळ्यात पहिले कुठला फॉर्म्युला, ट्रिक काय लक्षात ठेवायची, तुम्हाला टॅन थिटा दिलंय ना मग तुम्ही फॉर्म्युला कुठला यूज करणार पहिले टॅन थिटाचा. जर साइन स्क्वेअर साइन थिटा किंवा कॉस थिटाची व्हॅल्यू you दिली तर sine square theta plus cos square theta हा फॉर्म्युला पहिले यूज करा. जे तुम्हाला अगोदर दिलं त्याचा फॉर्म्युला यूज करा. इथे टॅन थिटा दिलाय मग फॉर्म्युला कोणता यूज करणार? टॅन थिटाचा. मग आता टॅन थिटाचा फॉर्म्युला काय आहे आपल्या बाळांनो तुम्हाला माहिती आहे, tan theta is equal to sine theta upon cos theta. हा फॉर्म्युला सगळ्यांनी परफेक्टली लक्षात ठेवायचा आहे. याच्यात आपण किंमत टाकूया.
टॅन थिटाची व्हॅल्यू काय आहे? Eight upon fifteen. मग ह्या टॅन थिटा लिहिण्याऐवजी मी काय करते? एट अपॉन फिफ्टीन लिहून टाकते, is equal to sine theta upon cos theta. आता परत काय करणार? आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे म्हणून साइन थिटासाठी व्हॅल्यू तयार करून घेऊया, इक्वेशन साइन थिटासाठी तयार करून घेऊया. मग साइन थिटा मी इथं सेपरेट लिहिलं, एट अपॉन फिफ्टीन पण सेपरेट लिहिलं. काय केलं मी? हे असंच्या असं लिहिलं, साइन थिटा पण असंच्या असं लिहिलं, पण हा कॉस थिटा जो आहे तो इकडे डिव्हाइडला आहे, म्हणजे भागाकाराला आहे, तो इकडे वरती जाईल गुणाकाराला, is equal to cos theta. म्हणजे माझे sine theta is equal to eight upon fifteen cos theta he value माझी इथे मिळालेली आहे. आता मग मी दुसरा फॉर्म्युला यूज करणार. माझा दुसरा फॉर्म्युला कुठला आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, कुठला? That is sine square theta plus cos square theta. म्हणजे या पूर्ण टेबलमध्ये आपण फक्त आणि फक्त हे दोनच फॉर्म्युले यूज केले. कुठला? हा एक फॉर्म्युला आणि हा एक फॉर्म्युला. आता इथे साइन स्क्वेअर थिटा आहे ना, पण साइन थिटाची व्हॅल्यू काय आहे आपली? ही. मग याच्याऐवजी याला रिप्लेस करून आपण ही व्हॅल्यू टाकू शकतो का? येस, ऑब्विसली टाकू शकतो. मग आपण या साइन इथे साइन स्क्वेअर थिटा ऐवजी काय करूया आता? Eight upon fifteen cos theta याचा स्क्वेअर करणार आहोत आपण, कारण साइन स्क्वेअर थिटा सांगितलं आणि या पूर्ण टर्मचा आपण स्क्वेअर करणार आहे, plus cos square theta is equal to one. आता पूर्ण याचा स्क्वेअर करायचं म्हणजे सिम्पल आहे. एटचा स्क्वेअर एट एट जा सिक्स्टी फोर आणि फिफ्टीनचा स्क्वेअर सगळ्यांना माहिती, fifteen fif fifteen into fifteen two hundred and twenty five आणि याचा पण स्क्वेअर होणार आहे कॉस स्क्वेअर थिटा प्लस हा कॉस स्क्वेअर थिटा आहे is equal to one. मग ज्यावेळेस लाईक टर्म होतात त्यावेळेस आपण काय करतो? तिरकस गुणाकार करत असतो. म्हणजे हा टू ट्वेंटी फाय इथे बेसला आहे, तो काय होणार तुमचा? वरती जाणार आहे. So sixty four cos square theta plus हा टू ट्वेंटी फाय वरती गेल्यानंतर काय होईल? Two hundred and twenty five cos square theta is equal to one आणि खाली डिनॉमिनेटरला परत टू ट्वेंटी फाय तसंच तसं राहणार आहे, two hundred and twenty five. आता बघा किती सिम्पल आहे. हे लाईक टर्म्स आहे, याची काय करणार आपण? ॲडिशन करणार. ॲडिशन सिक्स्टी फोरमध्ये टू ट्वेंटी फाय मिळवा, किती येईल तुमचे? Two eighty nine. आता तुम्ही बघा, एक लक्षात लॉजिक लक्षात येते का तुमची? ह्या दोघांची बेरीज करून येणारी जी संख्या आहे ती पण कोणाचं तरी वर्गमूळ आहे. नेहमी असंच उदाहरण तुम्हाला परीक्षेला येईल. आणि टू एटी नाईन कशाचा स्क्वेअर आहे सगळ्यांना माहिती आहे ना? कशाचा? हा पंधराचा जर टू ट्वेंटी फाय आहे, सोळाचा माहिती तुम्हाला, मग सतराचा येणार आहे. सेवन सेवन जा एटी नाईन ना, म्हणजे हा टू एटी नाईन हा सतराचा स्क्वेअर आहे. ही ट्रिक लक्षात ठेवायची तुम्ही. या दोघांची बेरीज करून जी संख्या आहे ती त्याचं पण वर्गमूळ निघतं, असं येते प्रत्येक उदाहरणामध्ये. मग यांची आपण ॲडिशन केली, two eighty nine cos square theta आलं, अपॉन टू ट्वेंटी फाय आपण लिहून घेतलं, is equal to one. आता पुढे एक माहिती तुम्हाला, कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. मग कशी करणार? हा टू एटी नाईन या दोघांमध्ये कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायला आहे. मग इकडे जाताना काय होईल? तो इथे डिव्हाइडला जाईल, हा वरती आहे ना, हा इकडे खाली जाईल आणि हा खाली डिव्हाइडला आहे.
हा बरोबर चिन्हाच्या इकडे जाताना त्याचं चिन्ह बदलतं, हा इकडे डिव्हाइडला, हा इकडे मल्टिप्लायला जाईल. आता काय करणार आपण, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेणार आहे. वनने मल्टिप्लाय केल्यानंतर काहीच फरक पडत नाही, तीच संख्या येणार आहे. Taking square root of both side, taking square root of both side, हे लिहायला विसरू नका. ओके, आता स्क्वेअर रूट घेतल्यानंतर कॉस स्क्वेअर थिटाचं स्क्वेअर रूट काय येणार आहे तुमचं, कॉस थिटा येणार आहे. टू ट्वेंटी फाय कशाचा आहे, पंधराचा आहे. आणि टू एटी नाईन तुम्हाला सांगितलंच आहे, सतराचा स्क्वेअर टू एटी नाईन, म्हणजे कॉस थिटाची व्हॅल्यू आपल्याला फायनली इथे मिळालेली आहे. कॉस थिटा काढायला लावला ना, कॉस थिटा मिळाला. आता काय राहिलं, साईन थिटा. मग आता साईन थिटा मग इक्वेशन डायरेक्टली लिहून घेऊया. काय इक्वेशन आहे, sine theta is equal to eight upon fifteen cos theta, eight upon fifteen cos theta. ठीक आहे, आता याचं फल फक्त व्हॅल्यू पुट करूया. एट अपॉन फिफ्टीन, याच्यामध्ये कुठलंही चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं चिन्ह असतं गुप्त रूपामध्ये, लक्षात घ्यायचं. हां, कुठलंही चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं चिन्ह असतं. कॉस थिटाची व्हॅल्यू किती आली तुमची, फिफ्टीन अपॉन सेव्हन्टीन. आणि इथे पण एक ट्रिक लक्षात ठेवा, जेव्हा टॅन थिटाची व्हॅल्यू दिली असेल असं करताना हा फिफ्टीन फिफ्टीन कॅन्सल होणार, मग अशी पण ट्वेंटी ट्वेंटी कॅन्सल झाला, म्हणजे तुमची साईन थिटाची व्हॅल्यू जी आहे ती किती आली, एट अपॉन सेव्हन्टीन. किती आली, एट अपॉन सेव्हन्टीन. सो अशा पद्धतीने आपण tan theta eight upon fifteen असताना हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला यूज करून कॉस थिटाची व्हॅल्यू फाइंड केली फिफ्टीन अपॉन सेव्हन्टीन आणि साईन थिटाची व्हॅल्यू फाइंड केली एट अपॉन सेव्हन्टीन. सो अशा पद्धतीने हे सेव्हन नंबरचं एक्झाम्पल पण आपलं इथे कंप्लीट झालेलं आहे. Let's move to the next example. पुढचा प्रश्न तर खूपच सिम्पल आहे. आता आपण जातोय लास्टला एट नंबरचा क्वेश्चन, त्याच्यानंतर नाईन, मग तो टेबल आत्ताशी आपला कंप्लीट होणार आहे. सो इथे तुम्हाला काय दिलेली आहे, साईन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे. साईन थिटाची व्हॅल्यू किती दिली आहे बाळांनो, थ्री अपॉन फाय दिलेली आहे. मग तुम्हाला ट्रिक काय सांगितली, ज्यावेळेस तुम्हाला जी व्हॅल्यू दिली तेव्हा तो फॉर्म्युला यूज करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला एक्झाम्पलमध्ये साईन थिटा आणि कॉस थिटाची व्हॅल्यू दिली असेल तर तुम्ही फॉर्म्युला कुठला यूज करणार, sine square theta plus cos square theta is equal to one. ज्यावेळेस तुम्हाला टॅन थिटाची व्हॅल्यू दिली असेल त्यावेळेस फॉर्म्युला कोणता यूज करणार तुम्ही सांगा मला जरा कमेंट सेक्शनमध्ये, कुठला फॉर्म्युला यूज करणार, tan theta is equal to sine theta upon cos theta. म्हणजे तुम्हाला जी व्हॅल्यू दिली तो फॉर्म्युला पहिले यूज करायचा. ही ट्रिक साधी सुधी लक्षात ठेवायची आहे. मग आता तुम्हाला साईन थिटा दिलाय, मग मी फॉर्म्युला कोणता यूज करणार, साईन थिटाचा. हा, फाइंड काय करायचं आहे तुम्हाला त्याच्यावरून कॉस थिटा आणि टॅन टॅन थिटा फाइंड करायचं आहे. मग आपण इथून सोल्युशन सुरू करूया. मग साईन थिटा ऑलरेडी दिले म्हणून तुम्ही लिहून घ्या पेपरमध्ये परत एकदा. साईन थिटा दिलाय म्हणून आपण काय करूया, फॉर्म्युला लिहूया. साईन थिटाचा फॉर्म्युला काय आहे, sine square theta plus cos square theta is equal to one. हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. मग आता साईन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू ऑलरेडी दिलेली आहे, मग आपण याचा काय करूया, स्क्वेअर करूया. थ्री अपॉन फाईव्हचा स्क्वेअर.
Plus cos square theta is equal to one. आता याचा स्क्वेअर करणं किती सिम्पल आहे. थ्रीचा स्क्वेअर थ्री थ्रीचा किती येईल? नाईन. फाईव्हचा स्क्वेअर किती येईल? Twenty five. Plus cos square theta is equal to one. आता आपण काय करतो नेहमीप्रमाणे कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची ना तुम्हाला. हा nine nine upon twenty five इथे प्लस आहे, चिन्हांकडे नीट लक्ष द्या तुम्ही. मगाशी मल्टिप्लाय होतं टॅन थिटामध्ये, इथे प्लस चिन्ह आहे, ह्या इकडे जाताना काय होईल तुमचं minus nine upon twenty five होणार आहे. आता हे सॉल्व्ह करताना कसं सॉल्व्ह करायचं, बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात. हां, इथे काहीच नाही ना, डिनॉमिनेटरला वन घेऊन टाका. ट्वेंटी फाय वन जा ट्वेंटी फाय, मायनस चिन्ह तसंच तसं, नाईन पण तसंच तसं, आणि ट्वेंटी फाय वन जा ट्वेंटी फाय. अशा पद्धतीने करून घ्या. मग ट्वेंटी फाय मधून नऊ गेले तुमचे. बघा cos square theta is equal to twenty five मधून तुमचे नाईन गेले, किती उरले बघा रे, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen आणि फिफ्टीन, सिक्स्टीन उरले. किती? सिक्स्टीन. आला की नाही? सिक्स्टीन पण कोणाचा स्क्वेअर आहे तुमचा? फोरचा स्क्वेअर आहे. म्हणजे अशीच संख्या येते शक्यतो सिक्स्टीन अपॉन ट्वेंटी फाय. आता पुढची स्टेप सगळ्यांना माहिती आहे, taking square root of both side. Okay, taking square root, taking square root आणि स्क्वेअर रूट निघतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कॉस स्क्वेअर थिटाचं काय येईल तुमचं? कॉस थिटा येईल. सिक्स्टीन कशाचं स्क्वेअर रूट आहे? स्क्वेअर कोणाचा वर्ग आहे? फोर्टीन, फोर फोर फोरचा सिक्स्टीन. आणि ट्वेंटी फाय कशाचा आहे? फायचा. म्हणजे कॉस थिटाची व्हॅल्यू तुम्हाला इझिली मिळून गेली फोर अपॉन फाय. आता कॉस थिटा मिळाली म्हणजे तुम्हाला साईन टॅन थिटा पण मिळून जाईल. टॅन थिटाचा फॉर्म्युला काय आहे बोला? Tan theta is equal to sine theta upon cos theta. Okay, sine थिटाची value आहे आपल्याकडे काय आहे? Three upon five. मग मी थ्री अपॉन फाय एका खाली एक लिहून घेतलं. त्यानंतर कॉस थिटाची व्हॅल्यू मिळालेली आहे फोर अपॉन फाय. मग तुम्हाला डायरेक्ट ट्रिक सांगते, तुम्ही एक तर फाय फाय कट करा, थ्री अपॉन फाय उत्तर येईल, किंवा ऑर, हं ऑर अजून तुम्ही असं लक्षात ठेवा, ऑर अजून लक्षात ठेवा ही ऑर ट्रिक. किंवा काय करायचं, थ्री अपॉन फाय लिहून घ्यायचं, थ्री अपॉन फाय लिहून घ्यायचं, हे जे डिवाइडचं चिन्ह आहे ते मधलं गायब करायचं, त्याला मल्टिप्लाय करून टाकायचं आणि फोर अपॉन फाय आहे ना त्याचं वरती जाऊन रेसिप्रोकल करायचं फाय अपॉन फोर. किंवा ही मेथड पण सोपीच आहे, फाय फाय कट करायचं का, याच्यामध्ये फाय फाय कटच होतो, फाय वन जा फाय, म्हणजेच तुमचं टॅन थिटा जे आहे ते टॅन थिटा आलेलं आहे थ्री अपॉन फोर. बघा इथे पण थ्री अपॉन फोर आलं, तिथे पण त्या मेथडने पण थ्री अपॉन फोर आलं. कुठली मेथड वापरा, किती छान आणि सोपे एक्झाम्पल होते की जे फक्त ह्या दोन फॉर्ले फॉर्म्युले आहेत तुमचं sine square theta plus cos square theta is equal to one आणि tan theta is equal to sine theta upon cos theta, या दोनच फॉर्म्युल्यावरती पूर्ण टेबल आपला डिपेंड आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आठवं उदाहरण पण झालेलं आहे. आता बघणार आहोत नाईन्थ नंबरचं एक्झाम्पल. आता आपण जाणार आहोत या टेबलमधल्या शेवटचा एक्झाम्पल की ज्याच्यामध्ये आपल्याला टॅन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे two one upon two root two. Okay, आता हे रूट टू वगैरे बघून काही काही मुलं घाबरून जातात, पण घाबरून जायचं काही काम नाही, खूप सिम्पल आहे. फक्त ते दोनच फॉर्म्युले यूज करायचे आणि त्या दोन फॉर्म्युल्यावरतीच आपला आन्सर हे डिपेंड आहे. आता नववं एक्झाम्पल बघत आहोत आपण. टॅन थिटाची व्हॅल्यू तुम्हाला काही दिलेली आहे one upon two root two. मग आता तुम्हाला काय ट्रिक सांगितली मी, जर तुम्हाला टॅन थिटा दिलं तर फॉर्म्युला कोणता यूज करणार, टॅन थिटाचा. साईन थिटा आणि कॉस थिटाची व्हॅल्यू दिल्यानंतर फॉर्म्युला कुठला यूज करणार तुम्ही, साय याचा sine square theta plus cos square theta is equal to one. He trick डोक्यात फिट करून ठेवा तुम्ही सगळ्यांनी छानपैकी. मग आता टॅन थिटा दिलेला आहे, मग टॅन थिटा मी लिहून घेते. परत पेपरमध्ये काय करायचं माहिती का बाळांनो, हे असंच असं लिहायचं, परत एकदा लिहून घ्यायचं, म्हणजे छान असं उत्तर वाटतं. मग टॅन थिटाचा फॉर्म्युला लिहा, tan theta is equal to sine theta upon cos theta. हा फॉर्म्युला आपला लर्न झाला आहे. ठीक आहे, याच्यात आपण टॅन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे ती लिहून घेऊया. टॅन थिटाची व्हॅल्यू काय दिली, one upon two root two is equal to sine theta upon cos theta. पुढची स्टेप काय करतो रे आपण, आपण साइन थिटासाठी इक्वेशन तयार करून घेतो, म्हणजे पुढचा फॉर्म्युला आपल्याला वापरायला सोपं. कसा रे, one upon two root two as it is लिहायचं, हे पण ॲज it is, फक्त हा कॉस थिटा जो आहे तो इकडे डिव्हाइडला आहे, भागाकाराला आहे, इकडे वरती जाणार तो मल्टिप्लायला जाणार कॉस थिटा. सो साइन थिटासाठी काय इक्वेशन तयार झालं, साइन थिटासाठी इक्वेशन तयार झालेलं आहे sine theta is equal to one upon two root two into cos theta. ठीक आहे, आता आपण मोकळे आहोत पुढचा फॉर्म्युला यूज करायला. कुठला फॉर्म्युला आहे आपला पुढचा, sine square theta plus cos square theta is equal to one. हा आपला फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. या साइन स्क्वेअर थिटाच्या ऐवजी आपण ही व्हॅल्यू घ्यायची नेहमीप्रमाणे. ओके, सो आपल्याला one upon two root two आणि परत तुमचं कॉस थिटा याचा स्क्वेअर इथे करावा लागणार आहे, मग परत कॉस स्क्वेअर थिटा आणि is equal to one. आता इथे कल कन्फ्युजन होईल तुमचं, इथे बऱ्याच विद्यार्थ्यांची गडबड होऊ शकते. स्क्वेअर कसा फाइंड करायचा, वनचा स्क्वेअर तर वनच होणार, ह्या टूचा स्क्वेअर होणार आहे फोर, पण ह्या रूट टूचा स्क्वेअर तुम्हाला मी ऑलरेडी समजावून सांगितलं, गणितामध्ये ज्यावेळेस अशा पद्धतीने स्क्वेअर होत असतो तर त्यावेळेस फोर नाही होत, हा हा डायरेक्ट कॅन्सल होऊन जातो आणि तो टू ॲज it is राहत असतो. म्हणजे ह्या टूचा स्क्वेअर फोर आला आणि ह्या रूट टूचा स्क्वेअर काय आला तुमचा टूच आला, तो टू इथे लिहून गेला घेतला आणि कॉस थिटाचा स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा आला. आलं लक्षात काय केलं मी, याचा स्क्वेअर हा टूचा स्क्वेअर फोर आणि रूट टूचा स्क्वेअर काय आला तुमचा टू आला, तो लिहिला. कॉस थिटाचा स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. सगळ्यांना क्लिअर होतं हे, सगळ्यात महत्वाचं सोपं उदाहरण आहे. एवढं इथे कन्फ्युजन तुमचं होऊ शकतं, पण ते कन्फ्युजन मी तुमचं दूर केलंय. ठीक आहे, प्लस काय करणार तुम्ही, cos square theta is equal to one. ठीक आहे, मग आता हे काय होईल तुमचं? Four two za eight cos square theta plus cos square theta is equal to one. आता इथे प्लस आहे, प्लस असताना काय होतं, हा एट वरती जाईल, त्याच्या मल्टिप्लायला जाणार आहे, हां, डायरेक्ट क्रॉस मल्टिप्लायला जाईल. मग so cos square theta one into cos square theta one झाला, प्लस हा एट इकडे याला गेला मल्टिप्लायला, eight cos square theta upon eight as it is is equal to one. मग आता इथे काय आहे? हा एट, इथे काहीच नाही म्हणजे काय असतं तुमचा वन. मग eight cos square theta plus one cos square theta किती झाला तुमचा? Nine cos square theta, nine cos square theta upon हा eight is equal to one. पुढचं इझिली काढू शकतात तुम्ही. आता आपल्याला कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. काय करायची आहे? कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची. हा वन. तुम्हाला काय सांगितलं, या दोघांमध्ये कुठलंही चिन्ह नाही म्हणजे कुठलं चिन्ह आहे? मल्टिप्लायचं चिन्ह आहे. मग कॉस स्क्वेअर थिटा तिथं लिहून घेतला, is equal to one पण लिहून घेतला. हा नाईन वरती काय आहे तुमचा? मल्टिप्लायला आहे. इकडे जाताना काय होईल तुमचा? इथे डिव्हाइडला जाणार आहे. हा एट इकडे काय आहे? डिव्हाइडला आहे, तो तिकडे जाताना मल्टिप्लायला जाणार आहे. म्हणजे कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू काय आली तुमची? एट अपॉन नाईन आली. पण एवढा एट अपॉन नाईन आली का नाही, त्याचं स्क्वेअर रूट घेईल येईल, मग त्याचं उत्तर येणार आहे. Taking square root of both side, taking square root. खूप छान सोपं सोपं उदाहरण आहे बघा बाळांनो. मग किती येईल तुमचं? Cos theta. मग आता एटचं स्क्वेअर रूट निघतं का नाही? आपण एटला आपण डायरेक्टली याच्यामध्ये टाकूया, पण फोर टू जा एट होतं आणि त्याच्यामध्ये फोरचं वर्गमूळ निघतं आणि नाईनचं डायरेक्ट थ्री थ्री जा नाईन, थ्री थ्री जा नाईन. म्हणजे तुमचं स्क्वेअर रूट काय येईल माहिती का? हा फोर फोर कोणाचा वर्ग आहे? टूचा. म्हणजे ह्या फोरचं बाहेर काय निघेल तुमचं? टू. ह्या फोरला रिप्लेस करून टू बाहेर आला, कारण चार हा दोनाचा वर्गमूळ आहे आणि रूट टूचं निघत नाही म्हणून रूट टू तसाच तसा ठेवला. कसं केलं समजतंय? हा फोर दोनाचा वर्ग आहे म्हणून या फोर ऐवजी वर्गमुळाच्या बाहेर काढून त्याचं वर्गमूळ लिहिलं टू, पण या रूट टूचं मात्र वर्गमूळ इथे निघत नाही म्हणून रूट टू मध्ये आला. थ्री थ्री जा नाईन हे डायरेक्ट थ्रीचं आहे, या दोन थ्री ऐवजी एकदाच लिहिलं म्हणजे कॉस थिटाची व्हॅल्यू तुम्हाला इथे मिळाली काय? Two root two upon three. काय मिळालं? Two root two upon three. बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड वाटेल पण एवढं सोपं, खूपच जास्त सोपं आहे. पहिलं टॅन थिटा दिलं होतं, टॅन थिटाचा फॉर्म्युला वापरला, साइन थिटासाठी इक्वेशन तयार केलं, ते आपण ह्या फॉर्म्युल्यामध्ये वापरलं. कोणता दुसरा formula? Sine square theta plus cos square theta is equal to one. त्याच्यामध्ये ही व्हॅल्यू इथे पुट केली, याचा वर्ग केला. याचा वर्ग करताना काळजी घ्या, याचा वर्ग फोर येतो आणि याचं डायरेक्ट वर्ग हे हे कट होऊन टू येतो. हा एट झाला. एट केल्यानंतर हा एट इकडे मल्टिप्लायला न्यायचं, ही स्टेप लक्षात ठेवा. नंतर eight plus one nine cos square theta, नंतर नाईन हा इकडे मल्टिप्लाय तो तिकडे डिव्हाइडला नेला, एट हा डिव्हाइडला तो मल्टिप्लायला केला, cos square theta is equal to eight upon nine. मग स्क्वेअर रूट घेतल्यानंतर एटचं स्क्वेअर रूट निघत नाही म्हणून त्याचे फॅक्टर पाडले फोर टू जा एट. मग फोरचं वर्गमूळ दोन निघाला बाहेर, हा दोन रूट टू तसाच तसा आणि थ्रीचं रूट थ्री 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 इंटू थ्री म्हणजे तुमचा थ्री आला. ठीक आहे, आता हे मिळालं, याच्यावरून साईन थिटा, मग साईन थिटाचं इक्वेशन डायरेक्ट लिहून घेऊया. Sine theta is equal to one upon two root two cos theta. याच्यामध्ये डायरेक्टली किमती टाकूया. One upon two root two, इथे काही चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं चिन्ह, कॉस थिटाची व्हॅल्यू काय आली two root two upon three. बघा हे असंच येतं बरं का, म्हणजे कॅन्सल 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 होतं, two root two two root two cancel आणि साईन थिटाची व्हॅल्यू आलेली आहे फायनली वन अपॉन थ्री. किती आली? One upon three. आणि कॉस थिटाची काय आली? Two root two upon three. किती छान आणि मस्त एक्झाम्पल होते, खूप मजा आली असेल I think तुम्हाला हे उदाहरणं सोडवताना. सो अशा पद्धतीने बाळांनो इथे तुमचा practice set eight point one मधला फायनली पहिला प्रश्न संपलेला आहे की जो खूप मोठा होता आणि ज्याच्यामध्ये एकूण नऊ सब क्वेश्चन्स दिलेले होते. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी पाच कव्हर केले, ह्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगितले. आता राहिलाय आपला फक्त क्वेश्चन नंबर टू की जो पण थोडा मोठा आहे, तो आपण ह्या व्हिडिओमध्ये नाही पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तर सगळ्यांनी लाईक करायला कंजूसपणा करू नका, सगळ्यांनी लाईक करा आणि तुम्हाला जसा फायदा होतो तसंच तुमच्या फ्रेंड्ससोबत पण जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना नाईन्थ स्टँडर्डला आउट ऑफ मार्क्स मिळतील आणि टेन्थ स्टँडर्डला सुद्धा या Trigonometryचा तुम्हाला यूज होणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आता मी थांबते. Bye everyone.